सकाळचं वातावरण चिमण्या पाखरांमध्ये जसं मंत्रमुग्ध करतं तसं हिरवाईने सुद्धा मन टवटवीत करून जातं. चार दिवसाच्या रिपरिप पावसानंतर आणि कालच्या उघडीप दिल्यानंतर ही जी बहरलेली शेतीतील शेतातील पिकं. गेल्या एक दीड दोन महिन्यामध्ये पाऊस तर एवढा जास्त नव्हता आणि नुकत्याच पेरण्या झाल्या होत्या. आणि बघा आता ह्या चार दिवसाच्या पावसाने कशी पिकं डोलायला लागलेली आहेत. आणि अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे, कारण अजून त्याला शेंगा यायच्या आहे. चला आता धरूया आपण घराची वाट. बछडा आज काही बाहेर आला नाहीये. आज एकटाच घरात राहणं पसंत केलेलं आहे आणि मस्तपैकी बसलेला आहे. चला आता ही रांगोळी कोणी काढलेली असावी बरं? अक्कानीच काढलेली आहे. आणि आता आपलं म्हणजे आपण आता घरात जाऊया. आणि अक्का आहे ना काय करणार आहे, अक्का करणार आहे केसांसाठी तेल आणि ती नेहमीच करते. तर चला तिने काय काय मटेरियल घेतलं. ती जेव्हा फुलं आणायला आली होती ना त्यावेळेस मी बघितलं आणि मला वाटलं काहीतरी देवपूजा आहे का काय, तर ती म्हणे नाही केसांसाठी तेल बनवती. तर आधी सांगा ना काय काय टाकलेलं आहे तुम्ही, काय काय वापरणार आहे. तर हिने खोबरं तेल जे आहे तव्यावर बनवते का?
लोखंड.
लोखंडी तव्यावर. महत्त्वाची टीप, लोखंडी तव्यावर हे तेल बनवायचं असतं. त्यासाठी तिने काय काय वस्तू घेतलेल्या आहे आपण ती सांगते तोंडाने, तर ऐकूया. खाली बंद आहे बरं का गॅस.
हे खोबरेल तेल, कढीपत्ता, कोरफड, मेथीदाणे.
मेथीदाणे बघू. हां, मेथीदाणे भिजव. ही कसे काय भिजवले
ते कोरफडीमध्येच कापून भिजत टाकले.
कोरपडीमध्ये? म्हणजे अर्धी कोरपड जी असते ना ती अर्धी अर्धी कापायची आणि त्याच्यामध्ये मेथीदाणे जे टाकायचे, मग सकाळी ते फुगतात.
कापून.
त्याच्यानंतर लिंबूचे काप, सुकलेले कांदा, अच्छा, जास्वंदीचे फुलं, पानं, अजून काय, बस एवढंच.
लिंबू, कांदा, जास्वंदीचे फुलं, पानं, कढी तेवढंच.
आणि पावडर बिवडर एखादी
आवळा पावडर.
आणि आवळा पावडर.
तर हे काय प्रमाण घेतलेलं आहे तू?
अंदाजेच घेतलं एक चमचा.
अच्छा, अंदाजे घेतलेलं आहे एक एक चमचा आणि दोन पाकिटाला ती टाकते आहे. आता हे सर्व मी गॅस बंद करून गेली होती, तिला म्हटलं थांब जरा मला व्हिडिओ घेऊ दे. तिला थांबून धरलं मी. मी आली होती दूध घ्यायला. तर छान आहे केसांसाठी तेल हे आयुर्वेदिक पद्धतीने, म्हणजे आपण एरवी तेल लावतोच, खोबरं तेल वगैरे काही जे असेल, आवळा तेल, तर त्यामध्ये हे जास्त जे गोष्टी आहे ते हे केसांच्या वाढीसाठी उपयुक्त आहे. कोंडा विंडा वगैरे जाण्यासाठी, वाढीसाठी किंवा काळे केस अधिक होण्यासाठी असं काय जे आहे ते, किंवा हे आता हे असे कोंडा जाण्यासाठी मेथीदाणे हे वगैरे आहे, तर हे उपयुक्त आहे. तर मग आणखीन यांचा गुण त्यामध्ये तेलामध्ये उतरतो असं. आता हे तेल तापते, अजून तापत आहे ना, तडतड तडतड. ए मी घे म्हणते अक्का, घे ना. आता हे काय करते सगळं बारीक बारीक.
ही पावडर यात नंतर पर काढल्यावर टाकावं, वाट दळलेली.
हे आपले आवळं जे होते ना आवळे, त्या आवळे आवळे ज्यावेळेस पडले होते त्याची पावडर गोळा, म्हणजे ते आवळे गोळा करून त्याची मिक्सरमधून अशी पावडर बनवलेली आहे. तर एवढी पावडर आहे ती. तर विकत आणायची काही गरज भासते का सांग? तू तर म्हणत होती मी विकत आणते. हां, वास बघ बरं, अजून आहे जसं तशात बघ. आता आधी कांदा, तर हा कांदा कितीपर्यंत करून ठेवायचा आहे?
काढून घ्यायचं.
म्हणजे जोपर्यंत हे पाण्याचा अंश संपत नाही तोपर्यंत हे असंच तळवाय तळून तळायचं आहे. जेव्हा हा पाण्याचा अंश संपेल, तडतडणं बंद होईल तेव्हा, म्हणजे याच्यामध्ये जवळजवळ काळाच होऊन द्यायचं आहे की नाही. कांदा टाकला, मेथी दाणे टाकले आहे, त्यामध्ये टाकली कोरफड, हे काय टाकलं, कढीपत्ता, जास्वंदीचे पानं आणि हा हे कढीपत्ता आहे, जास्वंदीचे पानं, म्हणजे दोन्ही एकत्र आहे. ते पाकळ्या कर.
आणि हे आहे जास्वंदीचे फुलं. जास्वंदीचे फुलं भरपूर होते, घेऊन यायचे.
बाई तेल थोडं दोनच पुढे.
दोन पुढे असू दे, पण ते तेल उतरन, तेलात खूप उतरतं आणि पूर्ण असं काळं काळं होऊन द्यायचं आणि मग नंतर गाळायचं ना.
वडाच्या पारंब्या पाहिजे ना
आहे की आपल्या वड्याच्या पारंब्या बघायच्या ना.
याला कसे टाकू?
आणि ते राहिलं ना टाकायचं. आणि हे आहे लिंबाच्या साली. आता हे चांगलं फार म्हणजे याचा पूर्ण अंश काय होईल, पाण्याचा अंश संपेल, पूर्ण हे काळं काळं पडेल इथपर्यंत जरा हे तळून काढायचं आहे, जे तळत ठेवायचं आहे. म्हणजे याच्यातला सगळा अर्क जो आहे, अर्कन अर्क त्यामध्ये उतरला जातो. चमच्याने हलव ना.
रात्रभर जर पायावर ठेवलं झाकून.
तर काय करायचं आहे, हे लोखंडीचं एखादं भांडं घ्यायचं किंवा तवा घ्यायचा किंवा कढई, हे असं तेल बनवायचं. याच्यामध्ये जे केसांच्या वाढीसाठी जेवढे उपयुक्त घटक आहे त्यामध्ये हे टाकायचे. केसांच्या वाढीसाठी, पुन्हा कोंड्यासाठी, जे आणखीन एक दोन मॅटर करतात, अजून काळे केस होण्यासाठी हे बरेच असं आहे ते याच्यामध्ये. ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि असं खोबरं तेल घ्यायचं आणि खोबरं तेलामध्ये असं तळून काढायचं आणि पूर्ण असं पाण्याचा अंश जाईपर्यंत तळून काढायचं आणि मग गार होऊन द्यायचं. आणि मग त्याच्यानंतर काय करणार आहे आपण बघूया नंतर. आणि याच्यामध्ये अजून मॅटर करतंय हे आवळा पावडरसुद्धा.
आवळे पाहिजे ना, पण आवळाच नाही.
आता काय आवळे पुन्हा एकदा बनव, जेव्हा हिवाळ्यात आवळे येतील ना, हिवाळ्यात हिवाळ्यातच येतात ना, आता इथून पुढं आवळे येतील ना, त्याच्यानंतर पुन्हा बनव एकदा तेल. आता ते संपणच ना हे तेल, ते जास्त थोडंच राहणार आहे. तर आई केसांसाठी ना पहिल्यापासनं जागरूक आहे, म्हणजे त्याच्याचं काय करायची ती आई केसांसाठी ना पहिल्यापासून जागरूक आहे. तिने कधीही डोक्याला म्हणजे केसांना शॅम्पू वापरलेला नाही आहे. कितीही शॅम्पू येऊ द्या, आम्ही शॅम्पू वापरायचो पण ती शॅम्पू वापरायची नाही, ती शिककाईच वापरायची आणि ती पण घरी बनवलेली, म्हणजे घरी सगळे घर घरी घेऊन यायची ते मटेरियल, मिक्सरमधून दळायची. आणि मला तर अजून नाही वाटत कधी तिने शॅम्पू वापरलेला आहे असा.
तर त्याच्यामुळं तिचे केस आहे ना आता तरी तिचे पातळ आहे, तर बघा ह्या वयातच एवढे तिचे एवढे केस आहे. तरुणपणी तिचे केस किती होते आपण ऐकूया. किती होते का केस?
भरपूर.
इतके केस होते की आता काय सांगावा, ती त्याच्याविषयी गंमत सांगल की जेव्हा केस वाढायचे त्यावेळेस कात्री होती का नव्हती?
सोड्याने नाही ते कपड्याचा सोडा
कपड्यांच्या सो कपड्यांच्या सोड्याने न्यायची
केस जायचे कमी कमी व्हायचे.
कमी होण्यासाठी. म्हणजे एवढे केस झपका होता त्यांचा, म्हणजे सगळ्या बहिणी, कोण अजून एक लहान बहीण आहे माझी मावशी, तिचे पण ह्या दोघींचे केस भरपूर असे इतके झपका होता, ते कमी होण्यासाठी ते सोडा वापरायचे, पण तरी पण मग ते काही कमी होत नसतील का ग?
कापले दोनदा, तोडले पण.
तोडले म्हणजे
ते तोडी ते.
असं आहे. तर आईचे केसांच्या केस आईच्या केसांवर कोण कोण गेलेलं आहे आमच्या घरामध्ये? दोघी जणी गेलेले आहे, एक मोठी बहीण आणि एक लहान बहीण. बाकी तर काही नाही, माझे पण केस काही एवढे काही जाड नाही आहे, माझे पण पातळच आहे. आणि हे तेल बनवू राहिली ती सकाळी सकाळच्या सकाळी, अजून सात पण नाही वाजले, तर सात वाजता तेल चालू आहे त्यांचं. धुणं धुणं झाले, सर्व घरं आवरून झाले, आंघोळी पांघोळी पण झाल्या सातला. म्हणजे जवळजवळ मी तर म्हणते साडेसहाला आंघोळी पांघोळी होतात. धुणं तर सातला केव्हाचं पडेल धुणं मी यायच्या अगोदरच.
बस का ग काढून.
हम्म आता बंद कर, याच्यातच होऊन जाईन आता. हम्म. आता हे जळण असं. चला आता हे गार होऊन द्यायचं ना, हे थंड होऊन द्यायचं आहे.
हम्म. ही पावडर कधी घाला?
घाल लगेच लगेच घालून, हा दे घाल,
द दळून जाईल.
जळत नंतरही घाल वाटलं असतं, पण आता सध्या तर घाल. आणि आता टाकली आहे पावडर. बघ याचं आता याच्यातच पावडर टाकून दिली. कोणती पावडर का?
आवळा.
आवळा पावडर टाकून दिली. आणि ते फ्रंट साईडने घेतला कॅमेऱ्याने, तर काही दिसलं का नाही काय माहिती, पण छान वास यायला लागलेला आहे सगळं असं मस्तपैकी. तर हे तेलाचं असं पूर्ण असा पार पाण्याचा अंश जाईपर्यंत आता ते तडतडणं पण बंद झालेलं आहे. आता हे थंड होऊन द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हे गाळून घ्यायचं आहे.
आणि हे जे वरचं वरचं राहणार आहे त्याचा केसांना केस धुवायच्या अगोदर लावलं तरी चालन ते टाके, किंवा मेहंदीमध्ये टाकलं तरी चालन. हे सगळं मटेरियल ज्यावेळेस आपण मेहंदी लावतो त्यावेळेस असं
मी टाकून देते, मी नाही ठेवी.
टाकायचं मेहंदीमध्ये, मेहंदीत टाकायचं आणि मग लावायचं, चांगलं असतं ते. आणि आणि हे तेल इतर वेळेस डोक्यांना केसांना वापरायला. आता हे तेल गाळल्यानंतर आपण बघूयाच अजून आता हे गार कधी होते त्याच्यावर, है की नाही. चला आता बाकीची कामं करते मी. नेहमीप्रमाणे कोकिळ पक्षी आलेला आहे आणि बघा कसा खात आहे तो फळं, कढीपत्त्याची कढीपत्त्याची फळं खातोय. त्याला केस तिचे पंख नीट राहावा म्हणून की काय. आपण केस गळतीसाठी कढीपत्त्याच्या पानांचा उपयोग करतो. आणि आईने पण आज बनवलेलं आहे तेल. पहिल्यांदा मोठमोठ्याने आरडान खाईन आणि मग खाऊन पिऊन जाईन. कुठं बसलाय लपतो पण लय. आता परवापासून श्रावण महिना सुरुवात होईल, म्हणजे उद्या आहे अमावस्या, जी सर्व प्रचलित आहे गटारी अमावस्या. आणि आज जे उद्या समाप्ती आषाढी, म्हणजे उद्या आषाढ महिना संपणार. तर आज कसा धो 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 नाही पडत, रिमझिम पडत आहे. तसाच पडून राहील बरं का. बघू दिवसभर किती पडतोय आता. हा पडलाच पाहिजेत. पहा अशा पद्धतीने हे गाळून घेतल्यानंतर एका बाटलीमध्ये काढलं आहे आणि हे बनलं आहे आदिवासी हेअर ऑइल. अगदी आदिवासी तेलासारखं हे तेल झालेलं आहे. याचा वास पण आहे ना छान येतोय, म्हणजे याच्यामध्ये आवळ्याचा जास्त वास येतोय आणि मेथीचा दाण्याचा जास्त वास येतोय. तर छान असं बहुगुणी झालेलं आहे केसांसाठी उपयुक्त असं हे तेल.